नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेघ. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री विशेष उपक्रमातील आजची सहावी कविता आहे साताऱ्यातील सुप्रसिद्ध वक्ता कवी प्रदीप कांबळे यांची. प्रणीत हा त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. आज पाहूया त्यांची कविता पत्त्यांची घरे. तू घेतलीस कुदळ आणि फोडला स्वतःच्याच घराचा उंबरठा. तू घेतलीस कुदळ आणि फोडला स्वतःच्याच घराचा उंबरठा, तेव्हा अनेकांच्या घराची छतं हादरली असतील. मग अनेकींनी बांगड्या मागे सारल्या आणि उंबरठाच काढून टाकला. तू घेतलीस कुदळ आणि फोडला स्वतःच्याच घराचा उंबरठा, तेव्हा अनेकांच्या घरांची छतं हादरली असतील. मग अनेकींनी बांगड्या मागे सारल्या आणि उंबरठाच काढून टाकला. तुझ्या मागे येणारी स्त्री स्वतःला अबला म्हणत नाही. तुझ्या मागे येणारी स्त्री स्वतःला अबला म्हणत नाही. खोटं माप ओलांडत नाही. पाय इतका भक्कम टाकतीये की सात फेऱ्यात अडकतच नाही. तू तयार केलेली अवघड पायवाट आता हमरस्ता झालाय. तू तयार केलेली अवघड पायवाट आता हमरस्ता झालाय. म्हणून सांगतो तुला, म्हणून सांगतो तुला, थांबू नकोस चालताना, थकू नकोस खांदताना. थांबू नकोस चालताना, थकू नकोस खांदताना, कारण इथल्या उंबरठ्यांनी अनेक बांगड्यांचा किणकिणाट ऐकू दिला नाही. कारण इथल्या उंबरठ्यांनी अनेक बांगड्यांचा किणकिणाट ऐकूच दिला नाही. कुदळ तशीच तावून ठेव, उंबरठे कठीण आहेत. कुदळ तशीच तावून ठेव, उंबरठे कठीण आहेत. हां, प्रसंगी सुरुंग लाव, पडू दे एखादं छत. कुदळ तशीच तावून ठेव, उंबरठे कठीण आहेत, प्रसंगी सुरुंग लाव, पडू दे एखादं छत. कारण अगं ते छत नाहीच, एकावर एक रचलेली फक्त पत्त्यांची घरे. कारण अगं ते छत नाहीच, एकावर एक रचलेली फक्त पत्त्यांची घरे, फक्त पत्त्यांची घरे. धन्यवाद.